मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. ते एकूण चौघे जण होते. त्यातील एक स्त्री होती. कॅप्टन दीप आणि जमादार कदम हे दोघे जण सर्वात पुढे होते. त्यांच्या मागे मिस मारिया लोबो होती आणि सर्वात मागे मारियापासून साधारण सात आठ मीटर्सचे अंतर राखून होता लेफ्टनंट शेख. अंधार तर मी म्हणत होता, परंतु हालचाली पण एकमेकांच्या त्यांना स्पष्ट दिसत होत्या. दिसत नसल्या तरी डोळे फाडून त्या त्यांना पाहायलाच हव्या होत्या, कारण त्यांच्यावर कामगिरीच तशी अवघड सोपविण्यात आली होती. कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याच्या तयारीनेच सध्या त्यांनी या कामगिरीत हिरिरीने भाग घेतला होता. काठमांडू शहराच्या अगदीच मोडकळीस आलेल्या भागात ते सध्या वावरत होते. जुनाट अशी घरे इतस्ततः अस्ताव्यस्त पसरलेली होती. तिथे वस्ती होती, परंतु तेथील रहिवाशांना चाहूल लागू न देता त्यांना ही कामगिरी पार पाडायची होती. अर्ध्या तासात चौघेही जण गावापासून बऱ्याच दूर अंतरावरती आले. त्यावेळी थंडीचा चांगलाच कडाका होता. उष्णतेने भाजावे तसे शरीर थंडीने भाजल्यासारखे होत होते. भरपूर चालल्यामुळे त्यांना थंडी तितकीशी तापदायक होत नव्हती, पण चेहरा आणि हात मात्र गार पडले होते. केवळ मिस मारिया लोबोच्या हातात तेवढे थंडीपासून बचाव करण्यासाठी हातमोजे होते. चौघांनीही एकाच वेळी पुढे जाण्याचा वेग थांबवला. अचानक पाऊस थांबावा तसा त्यांच्या वेगवान पण सावध हालचाली थांबल्या. आता वेळ जवळ आली होती, जागा जवळ आली होती. दुश्मनही अगदीच जवळ येऊन पोहोचला होता. एका जुनाट अशा त्या भल्या मोठ्या घराची अस्पष्ट अशी आकृती त्यांना दिसू लागली. चौघेही त्या आकृतीकडे रोखून पाहू लागले. आतापर्यंत अगदी निर्धोक हालचाली झाल्या होत्या. यापुढे तशा होतील हे त्यातील कुणीही सांगू शकत नव्हते. बोलणे देखील त्यांना अतिशय कठीण होते. जमादार कदमजवळ स्टेनगन होती. लेफ्टनंट शेखजवळ तर फक्त रायफल होती. मारिया लोबूजवळ सायलेन्सर लावलेले रिव्हॉल्व्हर होते. ते तिने पायातील मोजात बेमालूमपणे दडवले होते. कॅप्टन दीपच्या डाव्या दंडाला छोटे पिस्तूल बांधले होते, तर कमरेला मोठे पिस्तूल देखील होते. बोलायची तर कुणाला सोयच नव्हती.
पावणे दहा वाजले होते, परंतु उजेडाचा कवडसाही घरातून दिसत नव्हता. अंधाराने भरलेल्या त्या घरात माणसे वावरत नसावीत हे स्पष्टच दिसत होते. पण या घरात माणसे आहेत याची कॅप्टन दीपला मात्र खात्री होती. मारिया त्याच जागी थांबली. जमादार कदम घराला भला मोठा वळसा घालून मागच्या बाजूला गेला. लेफ्टनंट शेख अंधारात कुठेतरी गडप झाला. कॅप्टन दीप संधीची वाट पाहत गुडघ्यावरती बसून राहिला. एक तास त्याच स्थितीत गेला आणि आपला सुगावा कुणाला तरी लागलेला आहे याची खात्री कॅप्टन दीपला झाली. जर का सुगावा लागला असेल तर आपल्यावरती कोणत्या प्रसंगाला तोंड देण्याची पाळी येईल हे त्याच्या लक्षात आले. एकाएकी दीप सावध झाला. मागच्या बाजूलाच त्याने अगदी अस्पष्ट अशी हालचाल टिपली. एखादा दगड घसरावा तसा, पण अगदीच अस्पष्ट असा आवाज झाला. डाव्या बाजूला असलेल्या मारिया लोबोकडे त्याने पाहिले. आता जाग्यावरच हलणे धोक्याचे आहे याची खात्री त्याला झाली. आणखीही काही हालचाली होत असाव्यात असा भास त्याला झाला. मारियालाच प्रथम धोका आहे याची जाणीव देखील त्याला झाली. एकदम हल्ला करणेही धोक्याचे होते. तो लेफ्टनंट शेख किंवा जमादार कदम असला तर, हा विचार दीपला करावा लागत होता. कुणीतरी झुडपांचा आडोसा घेत पण आवाज होणार नाही याची खबरदारी घेत मारियापासून सात आठ फूट अंतरावरती येऊन पोहोचलेले आहे याची खात्री त्याला झाली. त्याने उजव्या हातात पिस्तूल घेतले, पण ते झाडणे योग्य नाही असेच त्याने आपल्या मनाला बजावले, कारण त्याला सायलेन्सर नव्हता. आपण गोळी झाडली तर संपूर्ण शांतता भंग पावण्याची शक्यता होती. शत्रूला देखील आवाज झालेला नकोच असणार हेच त्याने गृहीत धरले होते. ती आकृती किंचित आणखी पुढे आली हे दीपच्या लक्षात आले. त्याने त्याही परिस्थितीत पिस्तूल रोखले आणि खच असा आवाज झाला. पुढे सरकणारी मानवी आकृती धपकन खाली कोसळली. त्याच्या तडफडण्याचा आवाज थोडा वेळ झाला. शांत वातावरण अस्पष्टपणे ढवळल्याची जाणीव त्याला झाली. चमत्कारिक असा पक्षाचा आवाज जवळच उमटला. लगेच दोन तीन ठिकाणाहून त्या आवाजाला साथ दिली गेली. चौघेही अगदी जवळपासच आहेत याची एकमेकांना आता खात्री झाली होती. मारिया लोबोवर हल्ला करणाऱ्याला शेखनेच लोळवले हे दीपच्या तत्क्षणीच लक्षात आले. त्या घरात फक्त सहाच माणसे असावीत असे दीपचे मत होते. कदमचा जो रिपोर्ट मिळाला होता त्यानुसार एक स्त्री होती, एक वृद्ध होता आणि चार तरुण होते. त्यातील एक जण तर ठार झालाच होता. राहिले होते जे तिघे जण, त्यांचा समाचार आता घेणं आवश्यक होतं.
चौघांनी मिळून आयुष्यात हा फार मोठा धोका पत्करायचा निश्चय केला होता. साधले तर आपल्या राष्ट्राचा फार मोठा दुश्मन आपण नाहीसा करू याची त्यांना खात्री होती. नाही साधले तर आयुष्यात कधीही आपण दुसऱ्या कामगिरीवरती जाऊ शकणार नाही हे ते चांगलेच ओळखून होते. आणि तरीही ते मनात कोणतीही भीती न बाळगता या घातकी कामगिरीवरती कोणतीही जास्तीची कुमक न घेताच आले होते. पुन्हा एकदा शांत भयान वातावरणात चमत्कारिक असा कोणत्या तरी पक्षाचा आवाज घुमला. ज्याचे उभे आयुष्य रानात गेले त्याला देखील हा आवाज कोणत्या पक्षाचा हे सांगणे अशक्य आहे याची चौघांनाही कल्पना होती. कॅप्टन दीपला बसल्या जागीच जमादार कदम आणि लेफ्टनंट शेख दोघे कुठे आहेत हे समजले. डोळ्यांना ते दिसत नव्हते, पण प्रत्येकाला दुसरा कुठे आहे याची मात्र पुरेपूर कल्पना होती. प्रत्येकाने आपल्या मनाप्रमाणे वागणे धोक्याचे आहे हे कॅप्टन दीपला माहीत होते. प्रत्येकाने एकमेकांच्या डोळ्यासमोर राहणे किती जरुरीचे आहे याची कल्पना त्याला आली होती. म्हणूनच तर त्याने तोंडातून पक्षासारखा चमत्कारिक आवाज काढून तिघांनाही स्पष्टपणे जाणवू दिले होते. दोन वाजून दहा मिनिटांनी कॅप्टन दीपने त्या भयान अंधकारापासून जुनाट अशा त्या घराच्या रोखाने पुढे सरकायला सुरुवात केली. अधूनमधून चित्र विचित्र असे आवाज त्याच्या तोंडातून निघू लागले. त्या आवाजानेच तो तिघांनाही मार्गदर्शन करत होता. त्याप्रमाणे शेख आणि कदम आपल्या हालचाली सावधगिरीने करत होते. कॅप्टन दीपच्या मार्गदर्शनाप्रमाणे हालचाली करत कॅप्टन मारिया लोबो सर्वात पुढे जाऊन पोहोचली होती. तिच्यावर लेफ्टनंट शेख आणि कॅप्टन दीपने बारकाईने लक्ष दिले होते. तिची प्रत्येक हालचाल दोघांच्याही नजरेतून टिपली जात होती. जमादार कदम दीपच्या उजव्या बाजूने वाड्याजवळ बराच पुढे सरकला होता. जवळजवळ पंधरा मिनिटे लोटली तरीही काहीच हालचाल दिसून आली नव्हती. शत्रूने आपल्याला पाहिलेले आहे याविषयी कॅप्टन दीपच्या मनात आता मुळीच शंका राहिली नव्हती. पाहिले नसते तर आपल्यावर मागून हल्ला करण्याचा प्रयत्न झाला नसता याचीही खात्री त्याला झाली. कदाचित पिछाडीकडून यानंतर देखील हल्ला होण्याची शक्यता तो नाकारू शकत नव्हता. चौघेही अगदीच घराजवळ पोहोचले. भयान शांतता तशीच अबाधित राहिली. घराच्या पायरीजवळ पोहोचलेल्या मारियाला कॅप्टन दीपने झटक्यात गाठले. त्यावेळी त्याने जागा न सोडण्याच्या सूचना जमादार कदम आणि लेफ्टनंट शेखला दिल्या होत्या. आपल्यावर आणि मारियावरती लक्ष ठेवायला देखील त्याने सुचवले होते. मारियाला पायऱ्यांजवळ थांबण्याची सूचना करून तो दाराजवळ पोहोचला आणि चाचपून पाहण्यासाठी दाराला हात लावणार तोच त्याने हात मागे घेतला.
अस्पष्ट अशी हालचाल त्याने कानाने टिपली. हळुवारपणे एखादे दार बंद झाले असावे असे त्याला वाटले. दोन तीन मिनिटे त्याने नीट असा अंदाज घेतला आणि दाराला हात लावला, पण ते दार आतून पक्के बंद केले होते. तसाच तो पायऱ्या उतरून खाली आला. विचित्र आवाज काढून त्याने तिघांनाही सूचना केल्या. हळूहळू त्याने घराच्या डाव्या बाजूने सरकायला सुरुवात केली. त्यावेळी लेफ्टनंट शेख त्याच्यापासून बराच मागे होता, तर जमादार कदम त्याच्या उजव्या बाजूला पण घरापासून वीस ते पंचवीस फुटांवरती होता. मारिया भिंतीला खेटून कॅप्टन दीप बरोबर हळूहळू पुढे सरकत होती. पुढे जाण्याची ही पद्धत इतकी नामी होती की कुणावरही एकावर हल्ला झाला तरी कुणाच्या नजरेतून कोण सुटणार नव्हते. हल्लेखोर अचूक टिपता येणार होता. पुढे जाता जाता मारिया लोबो आणि कॅप्टन दीप दारा खिडक्यांची चाचपणी करत होते. एका खिडकीजवळ उभी राहिलेली मारिया गपकन खाली बसली. तिचा किंचित हात लागताच ती खिडकी थोडीशी उघडली गेली. आत कुणीतरी असावे असा विचार मारियाच्या मनात येताच ती झटका आल्यागत खाली बसली होती. काय घडले असावे हे दीपच्या लक्षात आले असावे. हलकेच जवळ जाऊन त्याने मारियाला भिंतीजवळ ढकलले. आतून हल्ला झाला तर भिंतीपासून दूर राहणे धोक्याचे आहे हे दीपला चांगलेच माहीत होते आणि हल्ला झालाच तर तो साधा सुद्धा होणार नाही याचीही कल्पना दीपला आली होती. सावकाश दीप त्या खिडकीजवळ उभा राहिला. कदम आणि शेख जय्यत तयारीत असतील हे त्याच्या लक्षात आले. हळूहळू खिडकी त्याने सताड उघडली. आतल्या हालचालींचा नीट कानोसा घेतला. नेमका झालाच तर कोणता धोका होईल ह्याचा देखील अंदाज त्याने घेतला आणि विचित्र आवाज काढून शेख आणि कदमला पुढील सूचना केल्या. बेधडक आत शिरण्याचा विचार त्याने केला होता. काळ्या रंगाची छोटी बॅटरी कमरेला लटकत होती, पण तो त्या बॅटरीचा उपयोग करू शकत नव्हता. तशीच बॅटरी मारियाच्या देखील कमरेला लटकत होती. पलीकडून अस्पष्ट असा चिमणीचा चिवचिवाट झाला आणि हळूच कॅप्टन दीप खिडकी खाली बसला. कदमने आपल्याला खाली बसण्याची सूचना का करावी हे त्याच्या लक्षातच आले नाही. काही धोका तर नाही ना, हा विचार त्याच्या मनात डोकावला. अस्पष्ट असा धावण्याचा आवाज दीपने टिपला आणि मागच्या बाजूने कदम आपल्या रोखाने धावत येतो आहे हे त्याने पाहिले. जवळ आलेला कदम एकदम वर उडाला याची जाणीव त्याला झाली. कॅप्टन दीपचे शरीर कदमच्या हालचाली पाहून शहारले. त्याच्या हृदयाचा थरकाप उडाला. ही आत्महत्या आहे असा विचार त्याच्या मनात उमटला. थप्प असा आवाज शांत वातावरणात दणकल्यासारखा झाला. जमादार कदमने आत काय आहे हे माहीत नसताना देखील आत उडी घ्यावी हे दीपला मुळे आवडलेच नाही. पण ही वेळ रागावण्याची किंवा चिडण्याची नव्हती. आलेल्या प्रसंगाला कोणत्याही पद्धतीने तोंड द्यावे हेच आता त्यांच्यापुढे वाढून ठेवलेले होते. पण असा वेडेपणा करण्यासारखा कोणताही प्रसंग त्यांच्या पुढे आला नव्हता.
दोन मिनिटे भयान शांततेत गेली. बाहेर असलेल्या तिघांचेही रक्त सळसळले. कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी तिघेही सज्ज राहिले, कारण जमादार कदमवर निश्चित हल्ला होईल हेच त्यांनी गृहीत धरले होते. आणि उघडी खिडकी हा एक आपल्यासाठी सापळा आहे आणि आपल्याला त्या सापळ्यात पकडण्याचा प्रयत्न शत्रू करत आहे हाच विचार दीप त्यावेळी करत होता. एक चिमणी अस्पष्ट अशी चिवचिवली आणि बाहेरच्या बाजूला असलेल्या तिघांच्याही डोक्यावरचे ओझे पाहता पाहता नाहीसे झाले. जमादार कदम सुरक्षित आहे आणि आत कोणताही धोका नाही याची खात्री दीपला झाली. त्याने लेफ्टनंट शेखला जवळ बोलावले. खिडकीजवळ त्याला उभे करून शेखला कल्पनाही येणार नाही अशा झटक्यात दीपने मागोमाग त्याचेच अनुकरण मारियाने केले आणि सर्वात शेवटी लेफ्टनंट शेख आतमध्ये उतरला. आत भयान अंधकार पसरला होता आणि त्या अंधाराला साजेशी शांतता तिथे नांदत होती. कुबट असा वास त्यांच्या नाकात शिरत होता. चौघांनीही आत उड्या घेताच उडालेली धूळ आता त्यांच्या नाकात शिरत होती. कदमचे शरीर तर पूर्णपणे कोळीष्टकानेच भरले होते. त्यातली काही कोळीष्टके दीपच्या वाट्याला देखील आली होती. आता आपण शत्रूच्या अगदी दाढेत आलो आहोत हे चौघांच्याही लक्षात आले. प्रत्येक पाऊल विचार करूनच टाकायला हवे हा विचार प्रत्येकाच्या मनात डोकावला. जमादार कदम त्यावेळी एका अर्धवट उघड्या दाराजवळ बसला होता. दाराच्या बाजूलाच पण भिंतीला टेकून मारिया बसली होती. लेफ्टनंट शेख हातात रायफल घेऊन खिडकीजवळ उभा होता. तर आता कोणते पाऊल टाकावे याचा विचार करत कॅप्टन दीप खिडकी आणि दार यांच्यामध्ये डावा गुडघा जमिनीला टेकवून होता. त्यावेळी त्याचे दोन्ही हातांचे पंजे जमिनीला टेकलेले होते. आजच्या इतका कॅप्टन दीप आयुष्यात कधीही सावध नव्हता, कारण खिडकी आणि दार या दोन्हीकडून एकाच वेळी गोळीबार होण्याची दाट शक्यता त्याने गृहीत धरली होती आणि आतल्या बाजूला तर त्यांना कोणतीही हालचाल ऐकू येत नव्हती. जमादार कदम अर्धवट उघड्या दाराला स्पर्श न करता हळूच आतमध्ये शिरला. तो जाऊन पाच मिनिटे झाली आणि आतल्या बाजूला देखील कुणीही नाही आणि कोणताही धोका नाही हे कदमने सूचित केले. लेफ्टनंट शेख खिडकीजवळच थांबला. दीप आणि मारिया ज्या दारातून कदम गेला होता त्या वाटेने अंधारात शिरले. त्यावेळी तिच्या उजव्या हातात रिव्हॉल्वर होते आणि डाव्या हातामध्ये बॅटरी होती. त्यावेळी तिची छाती धडधडत होती. जमादार कदमने एक दार करकर आवाज करत उघडले आणि अगदी प्रथमच मारिया लोबोने बॅटरी पेटवली. फडफड आवाज करत एकदम तिच्या अंगावर काहीतरी झेपावले. काय घडते आहे हे कळण्यापूर्वीच तिच्या उजव्या हातातील रिव्हॉल्वर मधून गोळी बाहेर पडली. रिव्हॉल्वरला तिने सायलेन्सर लावलेले असल्यामुळे गोळीबाराचा आवाज झाला नाही. आवाज झाला तो घाबरून मारियाच्या तोंडून निघालेल्या अस्पष्टशा अशा किंकाळीचा.
त्या ठिकाणी सारखे काहीतरी फडफडत फिरत होते. पुन्हा तिने बॅटरी पेटवली आणि दोन तीन बाजूने एकाच वेळी फडफड सुरू झाली. भली मोठी वटवाघळे उजेडाला घाबरून आंधळ्यासारखी खोली भर उडत होती आणि एक वटवाघूळ तर शरीरात गोळी शिरल्यामुळे तडफडत पडले होते. कॅप्टन दीपने देखील आपल्या हातातील बॅटरीचा मनसोक्त उपयोग केला. आपल्याशिवाय कुणाचेही पाय त्या घराला लागलेले नसावेत हे धुळीच्या थरावरून आणि चहूबाजूला पसरलेल्या कोळीष्टकावरून दीपने ताडले. आपण उगाचच आलो की काय असाही विचार त्याच्या मनात डोकावला आणि लगेच मारियावरती हल्ला करणारा एक हल्लेखोर छायेसारखा त्याच्या नजरेसमोर उभा राहिला. या ठिकाणी कुणी राहत नाही तर मग हल्ला का व्हावा हा विचार जेव्हा त्याच्या मनात आला तेव्हा तो पुन्हा एकदा सावध झाला. आपल्याला यापुढे पावलागणिक सावध राहायलाच हवे याची जाणीव त्याला झाली. कॅप्टन, अंधारात देखील तुम्ही मला दिसताय. हात वर करून उभे राहा. कुणीही जागा सोडण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येकाच्या शरीराची चाळण होईल. कठोर घोगरा आणि किंचित थरथरणारा आवाज त्या शांत वातावरणात प्रत्येकाच्या शरीरावरती शहारे आणून गेला. त्या घरात काय असेल ही कल्पना असून देखील कॅप्टन दीपच्या हृदयाचा थरकाप मात्र उडाला. वेड्यासारखा तो अंधारात सभोवताली पाहत राहिला. हळूहळू त्याच्या मनातील भीती कमी कमी होत गेली. त्यावेळी तिघांनीही हात वर केले होते. कॅप्टन, या घराजवळ जेव्हा तो आलास ना तेव्हाच तुला आणि तुझ्या सहकाऱ्यांना मी ठार करू शकलो असतो, पण माझं सामर्थ्य तुला दाखवायला हवं. इतक्या सहजासहजी तू ठार होऊ नये असं मला मनापासून वाटतंय. अलीबाबा, तुझी तब्येत कशी आहे? कॅप्टन दीपच्या आवाजात मिश्किल भाव उतरले आणि हृदयात धडकी भरणारे आणि शरीराला कंपायमान करणारे मंद पण विकट हास्य शांत वातावरण चिरत गेले आणि आपण पूर्णपणे आता फसलो आहोत याची खात्री कॅप्टन दीपला आली.